Viral video पाहून तुम्हालाही नक्कीच आनंद झाला असेल, कारण भगवान विष्णूची मूर्ती सापडलीये असा दावा करण्यात आलाय. व्हिडिओत भली मोठी मूर्ती दिसतीये, त्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटू लागले. खरंच एवढी मोठी विष्णूची मूर्ती सापडलीये का? समुद्रात सापडली भगवान विष्णूची मूर्ती. मूर्ती पाहण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असल्यानं आम्हालाही याची उत्सुकता होती की खरंच मूर्ती सापडलीये का? एवढी मोठी मूर्ती सापडली तर आता कुठे ठेवण्यात आली आहे, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित झाले. या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. समुद्रात खोलवर एक मूर्ती दिसतीये. हिंदू धर्मातील भगवान विष्णूची शेषशय्येवर विराजमान असलेली मूर्ती आहे. ही मूर्ती इंडोनेशियातल्या बाली बेटाजवळ समुद्रात ब्रिटन, इंडोनेशिया आणि भारताच्या संयुक्त संशोधन पथकाला सापडली आहे. मूर्ती 5000 वर्षांहून अधिक जुनी आहे. व्हायरल मेसेजमध्ये ही मूर्ती 5000 वर्ष जुनी असल्याचा दावा करण्यात आलाय आणि मूर्ती इंडोनेशियातील बाली बेटाजवळ सापडली आहे असं देखील सांगितलंय. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं काही आंतरराष्ट्रीय पेपर्स पाहिले, कुठेही याबाबत बातमी सापडली नाही. त्यामुळे या व्हिडिओचा आणखी तपास केला. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. भगवान विष्णूची मूर्ती समुद्रात सापडलेली नाही. व्हायरल व्हिडिओ 11 एप्रिल 2025 रोजी पोस्ट करण्यात आलाय. AI तंत्रज्ञानाचा वापर करून हा व्हिडिओ बनवला गेलाय. दिशाभूल करण्यासाठी असे व्हिडिओ व्हायरल केले जातात. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची खातरजमा करणं गरजेचं आहे. अशा खोट्या दाव्यांपासून सावध रहा. व्हिडिओ खरा असल्याची पुष्टी झाल्याशिवाय शेअर करू नका. आमच्या पडताळणीत समुद्रात भगवान विष्णूची मूर्ती सापडल्याचा दावा असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam TV, Mumbai.